महेंद्र म्हसकर, मनसे विभागाध्यक्ष, विरार वेस्ट. अ, मी इकडचा स्थानिक रहिवासी असून इकडे गेली पाच सहा वर्षापासून मी इकडे स्थानिक रहिवासी आहे. ह्या संस्थेमध्ये म्हाडा संकुलमध्ये राहत असताना खूप साऱ्या काही समस्या आहेत. इथे आज माझे करण दादा बोलले, माझा मित्र रोहित सोलंकी बोलला, इकडे आमचे म्हाडाचे माजी अध्यक्ष आणि बारा नंबरचे विद्यमान अध्यक्ष अ, पवार साहेब हे सुद्धा बोलले. इकडच्या ज्या समस्या आहेत, ॲक्च्युली बघायला गेलं तर राज्य शासनाकड, केंद्र सरकारकड इतर लोकांना पैसे देण्यासाठी निधी आहे. लाडक्या बहिणी असतील त्यांना ते आज पैसे देऊ करतात, एवढा मोठा बजेट त्यांच्याकडे आहे. पण एखादी महानगरपालिका असेल, त्या महानगरपालिकेचं निवेदन जाऊन सुद्धा जर का राज्य राज्य शासन किंवा केंद्र सरकार याच्यावर लक्ष देत नाही, हा गांभीर्याचा प्रश्न आहे. इथली जी दहा हजार घरं आहेत, इकडच्या लोकांना वाऱ्यावर टाकल्यासारखी हा प्रकार आहे. इकडचे राज्यकर्ते असतील, इकडचे आमदार असतील, इकडची महानगरपालिकेचं प्रशासन असेल, कारण आता पाच वर्ष आली गेली, पाच वर्षापासून इकडे प्रशासकीय प्रशासनच चालू आहे. तर प्रशासन म्हणजे कोण? सरकारी अधिकारी. सरकारी अधिकाऱ्यांना ह्या म्हाडा संकुलाबाबत कुठल्याच गांभीर्य, कुठल्याच पद्धतीचं गांभीर्य घेतलं जात नाही. आजच्या मितीला बघितलं, सगळ्यांनी सांगितलं दोन मर्डर झाले, मर्डर आहेत की आत्महत्या आहेत किंवा स्वतः मर्डर झाले, हे आम्हाला काय माहीत नाही. ते तर प्रशासनाला माहीत असणार, पोलीस प्रशासन त्याच्यावर कारवाई करत असेल, तो त्यांचा भाग झाला. पण पोलीस प्रशासनाने पण ह्या गोष्टींवर गांभीर्याने लक्ष दिलं गरजेचं आहे. त्याचबरोबर म्हाडा संकुलमधले म्हाडाचे अधिकारी असतील त्यांचाही कुठल्या पद्धतीचा, आज इकडे म्हाडाची निरंकारी म्हणून एक समिती आहे, ह्या समितीत सगळे ओनर लोक एक ग्रुपने एका संघटनेने काम करतात, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कोणाचंही लक्ष नाही. म्हाडा तर दुर्लक्षच करत आहे. मग इकडच्या आमदारांना आम्ही मतं देऊन आमचा उपयोग काय? आम्ही जर तुम्हाला सत्तेत बसवलं, तुम्ही फक्त हवेवर फक्त चर्चा करताय, तुम्ही फक्त खड्ड्यांमधले जे काय असेल खड्ड्यामध्ये तुम्ही नारळ फोडणार ना, खड्डे भरण्याची पण उद्घाटन करता. मग इकडच्या प्रश्न, ही जी स्थानिक लोकसंख्या आहे ही दहा हजार घरं, याच्यापुढे भविष्यात इथले जे पण रहिवासी असतील म्हाडातले, हे आमदार कोणाला बनवायचं, नगरसेवक कोणाला बनवायचं, खासदार कोणाला बनवायचं, ही म्हाडा संकुल समितीच ठरवणार. हे इतर राजकीय पक्षांनी पण, राज्यकर्त्यांनी पण, केंद्र सरकारनी पण याच्यावर गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे. इथल्या लोकांना मूलभूत गरजा आहेत त्याच्यावर त्यांनी त्यांनी काम करणे गरजेचं आहे. आणि त्यांची याच्या पुढे पण हे आता आम्ही फक्त आता हा महानगरपालिकेचा इलेक्शन आलाय म्हणून ते आता गांभीर्याने घेतील, कदाचित आम्हाला आमच्या प्रतिनिधींना कोणाला तरी येऊन भेटतील पण पण त्याच्यात समाधान होणार नाही. आमच्या मूलभूत गरजा काय आहेत? आज इकडे ड्रग्ज ड्रग्ज विकला जातोय, पोलीस प्रशासन काय करतो? त्यांची काय जबाबदारी आहे का नाही? त्यांना तक्रारी देऊन सुद्धा बाकी लोक सगळं काही एवढं तक्रारी देतात, ह्या बिल्डिंगमध्ये असं चाललंय, तसं चाललंय, कोणीच काही करत नाही, ॲक्शनच घेत नाही, साटवलट करून दफा दफा. काय ह्या गोष्टी गांभीर्याने घेणे गरजेचं आहे. आणि मी लोकमानसला शुभेच्छा देऊ शकतो का आजपर्यंत इतके पत्रकार ह्या वसई विरारमध्ये असतील, पण त्यांनी असा गांभीर्याने कुठल्याही पत्रकारांनी असा एक म्हाडातल्या जनतेचा आवाज उठवण्याचा प्रयत्न केला नाही. मी लोकमानसला एक शुभेच्छा देऊ शकतो का त्यांनी एक पत्रकारिता चालू केलेली आहे आणि त्यांनी यापुढे पण म्हाडासाठी आमच्यासाठी आपुलकीने आमच्यासाठी आवाज उठवावा. धन्यवाद.